साबळे साहेब असतील, आमचे दुसरे आदरणीय मित्र, त्यांनी अतिशय सुंदर असं या ठिकाणी आपलं मार्गदर्शन केलेलं आहे, ते सुद्धा साबळे साहेब, खरं तर आमचे जोशी साहेब, घोडे साहेब. आणि खरं तर मी आल्यानंतर दोन मिनटं विचारात पडलो की या ठिकाणी रोहित पवार आमदार साहेब या ठिकाणी उपस्थित झालेत की काय. साहेबांचं बघितल्यानंतर मला सारखं वारंवार वाटत की रोहित पवार साहेब बसलेत की काय. पण साहेबांना हे सर्व मंड मित्रमंडळी खरं तर आपल्या सर्वांच्या खरं हक्कासाठी या ठिकाणी भांडायला आले, म्हणजे आपल्या सगळ्यांचं आंदोलन उभं करण्यासाठी या ठिकाणी आले आहे. खरं तर ज्या वेळेपासून हे धरण झालं आहे तेव्हा तेव्हापासून तुम्ही बघता की मढ बारागाव धरण, धरणाला एक विरुद्धार्थी शब्द आहे मरण. आपल्या सर्वांचं मरण या ठिकाणी बांधलेलं आहे. किती आठवा त्यात किती सुपीक जमिनी होत्या. जोशी साहेबांनी सांगितले की मी ते या ठिकाणी आलो होतो त्यावेळी त्यांच्या काळामध्ये आणि वालाच्या शेंगा या ठिकाणी खाल्ल्या. त्यावेळी किती सुपीक जमिनी आपल्या होत्या, किती मोठे मोठे जमिनी, बागायती जमिनीपेक्षा आपल्या सुंदर जमिनी त्यावेळी होत्या. आणि एवढ्या चांगल्या जमिनी आपल्या धरणामध्ये गेल्यानंतर आज मढ बारागावातील लोकांची किती काय अवस्था झालेली आहे. परवा तर आम्ही जगताप साहेबांना आम्ही बसलो होतो तेव्हा त्यांनी त्याची व्यथा मांडताना अक्षरशः डोळ्यात पाणी आलं का वाटायला का त्यावेळीचं मढ, त्यावेळीचा हा परिसर किती सुंदर होता ते त्यांचं सांगत होते त्यांच्या बाहेर, म्हणजे मला आम्ही बसलो होतो सहज चर्चा करत की त्यावेळीची लोकं किती सुंदर म्हणजे कशी जगत होती. आज आपल्याकडं काय सगळं सुखसुविधा आल्यात, परंतु आज आपल्याकडं मूळ मुख्य म्हणजे आपल्याकडे जमिनी नसल्यामुळं साबळे साहेबांनी सांगितले की तुमच्या पिढ्यानपिढ्या तुमचे जे रोजगार उपलब्ध याच्यावर असतो त्या जमिनी तुमच्याकडे राहिलेल्या नाहीत. आज आपण भूमिहीन झालेलो आहे. या ठिकाणी सांगितलं आहे की स्वावलंब आणि स्वाभिमान ही जी एक नवीन योजना आहे, ही योजना किती लोकांना माहिती आहे का? चार एकर कोरडवाहू जमीन मिळते, दोन एक नाही त्याच्या बदल्यात नाही तर कोरडवाहू तर दोन एकर बागायती जमीन मिळते. पण हे आपल्यापर्यंत आले का? तर हे आपल्यापर्यंत आलंच नाही. याचे मग कलेक्टर साहेब असतील, प्रांत साहेब असतील किंवा तहसीलदार साहेब, ह्या सगळ्या गोष्टी ह्या लोकांनी जनजागृती तुमच्या आमच्यामध्ये केली पाहिजे. आणि पेसा ग्रामपंचायत अंतर्गत आपण सगळे पेसा ग्रामपंचायत अंतर्गत येतो. मढ झालं, शितेवाडी झालं, पांगरी झालं, वाटकड झालं, ह्या सगळं मढ बारगाव परिसर, खुबी, कंदाळी, खिरेश्वर हा सगळा पेसा अंतर्गत आहे. अनेक अधिकार आहेत. खरं तर वकील साहेबांनी इतके ते अधिकार वाच सांगितले, त्याच्यावर त्यांचा खूप अभ्यास याच्यामध्ये आम्हाला कळतोय, सखोल अभ्यास आहे याच्यावर की छोट्या छोट्या गोष्टीसाठी सुद्धा तुम्हाला ग्रामसभेची मान्यता घ्यावी लागते. त्याच्यामध्ये पेसा अंतर्गत तुम्हाला कोणतेही काम करायचं असेल तर ते तुम्हाला त्या सर्व गोष्टीची मान्यता घ्यावी लागते. आणि जर आज एवढा मोठा प्रोजेक्ट या ठिकाणी होणार असेल तर तुम्हाला त्या पेसा अंतर्गत असलेल्या सगळ्या त्या त्या अंतर्गत असलेल्या ग्रामपंचायतीचा तुम्हाला त्या ठिकाणी ना हरकत प्रमाणपत्र घ्यावं लागतं. हे कोणत्या प्रकारचं घेतलं नाही. आपल्या जमिनी गेल्या एकोणीसशे शहाण्णवला तो कायदा आला, त्याच्यानंतर पिंपळगाव जोगा धरणासाठी संपादित झाल्या, परंतु या ठिकाणी वेगळा वेगळ्या प्रोजेक्टसाठी ह्या जमिनी घेतल्या जात आहेत. साहेबांनी सांगितल्याप्रमाणे दोन हजार तेरा नंतर तुम्हाला त्या जमिनी परत मिळायला पाहिजे होत्या, तुमचे त्याच्यावर अधिकार, तुमची नावं पुन्हा चढायला पाहिजे होती. पण आपण याच्यामध्ये आपल्या त्या गोष्टीचे आपण अज्ञानित होतो म्हणून आपल्याला ते माहीत नाही झालं. परंतु आता हे सगळी टीम आपल्या पाठीशी अतिशय खंबीरपणे उभी आहे. भविष्यातला लढा आपल्याला खूप मोठा लढायचा आहे. या ठिकाणी सांगितलं आहे की बाबा इथं जात पात हा विषय बाजूला ठेवा, इथं कोणी कुठल्या धर्माचा कोणी कोणत्या जातीचा हा विषय थोडा बाजूला ठेवून आपल्याला मढ बारगाव परिसर हा स्वच्छ आणि सुंदर ठेवतो. इथं निसर्गमय परिसर आहे. तुम्ही बघितलं पावसाळ्यात साहेब हा आमच्याकडे स्वर्ग या ठिकाणी ना इथं उतरतोच.
हा हा <laughs> इथं स्वर्गापेक्षाही सुंदर असा आमचा भाग आहे
म्हणूनच अडचण होती इथं. जोरात आलंय.
ते लवकर नजरेत भरत येते.
की हा इथं आल्यानंतर पर्यटक हा ते इतका आपल्या भागाला भुरळतो का विचारता सोय नाही. आता बोरले साहेबांचं हॉटेल आहे, मी त्या क्षेत्रात काम करतोय, माझंही हॉटेल आहे, पण इथं आल्यानंतर पर्यटक पाच पाच सहा सात दिवस इथं राहण्यासाठी आतुर असतो. त्याला इथं आल्यानंतर त्याचा मोबाईल स्विच ऑफ करूशी वाटतो, तो कुठल्या जगाशी संबंध ठेवत नाही. तो म्हणतो मला ह्या निसर्गाशी एकजूट व्हायचंय, एवढा त्यांना इथला आपला निसर्ग आवडतो. आणि हा निसर्ग उद्या यदाकदाचित जर राहिला नाही तर भविष्यातली आपली पिढी, येणारी पुढची भविष्यातली पिढी, किती तुम्ही शिक्षणाने जरी तो समृद्ध झाला तरी त्या ठिकाणी आपली पिढी कुठेतरी चाकण, कुठेतरी एखाद्या खेडला, कुठेतरी ते म्हणजे एम I D सीमध्ये काम करतील, पंधरा वीस हजार आपली मुलं तिथं जातील, परंतु भविष्यात आपल्या मुलांना या ठिकाणी रोजगार उपलब्ध होणार नाही. म्हणून आज आपल्याला जे आंदोलन करायचं आहे हे आपल्यासाठी नाही करायचं, आपल्या भविष्यातल्या पिढी वाचवण्यासाठी करायचं आहे. जर हा परिसर राय असाच राहिला आणि आपल्या जमिनी पुन्हा आपल्या ताब्यात मिळाल्या तर खऱ्या अर्थाने आपल्या भविष्याच्या पिढीचं या ठिकाणी नंदन होणार आहे. म्हणून ही अतिशय सु सुज्ञ अशी टीम तुमच्याबरोबर आहे. मी सगळ्यांचं मनापासून धन्यवाद मानेन की अशी मंडळी जेव्हा समाजासाठी एकजूट येतात, भविष्यात लोकांसाठी एकत्र येतात, तेव्हा आपण सर्वजण एकामेकांच्या हातात हात घालून भविष्यामध्ये तुम्ही साहेब कोणतेही आम्हाला आदेश द्या, आम्ही तुमच्याबरोबर शंभर टक्के आहे. मग ते आंदोलन करण्याची प्रसंग असो किंवा आर्थिकचा प्रश्न असो किंवा अन्य कोणताही प्रश्न असो, कागदपत्र जमवा जमिनीचा प्रश्न असो, ही सगळी मंडळी पक्षविरहित या ठिकाणी कोणत्याही पक्षाचा झेंडा आपण घेणार नाही, सगळे एकत्र येऊ आणि ह्या पुढच्या भविष्यासाठी आमच्या भागासाठी आपण जर एवढे तत्परतेने एक पाऊल पुढे टाकणार असेल तर शंभर टक्के आमचे शंभर पावलं तुमच्या पुढे असतील आणि तुमच्यासाठी तुमच्या बरोबरीने आम्ही सगळे एकत्र काम करू, असेच या ठिकाणी शब्द देतो आणि थांबतो. धन्यवाद.